16% Maratha आरक्षणाचं विधेयक विधिमंडळात मंजूर झाल्यानंतर सर्वत्र जल्लोष साजरा केला जातो आणि या जल्लोषात नेते आणि पदाधिकाऱ्यांशिवाय सामान्य जनता सुद्धा सहभागी झालेली दिसली आहे. पाहूया या संदर्भातलाच आमचा हा एक खास रिपोर्ट.
मोठमोठी आंदोलनं, ठोक मोर्चे आणि बलिदानानंतर अखेर मराठा समाजाला आरक्षण मिळालं आणि सर्वत्र एकच जल्लोष पाहायला मिळाला. यात सगळ्यात मोठा सहभाग दिसला तो म्हणजे सामान्य जनतेचा, कारण या आरक्षणाचा मोठा फायदा आता मराठा युवकांना मिळणार आहे. मुंबईत डबेवाल्यांनी मराठा आरक्षणाचं स्वागत मिठाई वाटून आणि गुलाल उधळून केलं. तिकडे वाशिममध्ये डफडे वाजवत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. पुण्यातील अलका चौकात नागरिकांनी जागरण गोंधळ घालत आनंदोत्सव साजरा केला. मराठा आरक्षण आंदोलनात अग्रेसर असणाऱ्या नांदेडमध्ये सुद्धा वजिराबाद चौकात साखर वाटून आणि ढोल ताशा वाजवून कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. नागपूरमध्ये मराठा आरक्षणानंतर मिठाई वाटून गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचसोबत महिला नगरसेवकांनी फुगडी खेळून आनंदाला वाट मोकळी करून दिली. मराठा समाजाला आरक्षण देणारं विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर झाल्यानंतर कोल्हापुरातील दसरा चौकात ढोल ताशाच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला गेला. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर अहमदनगरमध्ये सुद्धा जल्लोष करण्यात आला. मराठा आरक्षण विधेयक मंजूर झाल्यानंतर सोलापुरात फटाके फोडून आणि गुलाल उधळून जल्लोष करण्यात आला. मराठा आरक्षणाचं विधेयक विधानसभेत मंजूर झाल्यानंतर बीडमध्ये मराठा बांधवांकडून एकच जल्लोष साजरा करण्यात आला. शिवाय एकमेकांना पेढे भरवून या निर्णयाचं स्वागत केलं गेलं. Bureau report, TV9 Marathi.